BreakingNews Chandwad तालुक्यातून. चांदवड तालुक्यात बिबट्याचा हल्ला, दोन शेतकरी गंभीर जखमी, परिसरात भीतीचे वातावरण. चांदवड तालुक्यातील खडक ओझर गावातील विष्णुवाडी येथे आज दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास बिबट्याने केलेल्या अचानक हल्ल्यात दोन शेतकरी गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. गहू पिकाला पाणी भरत असताना बबन मोतीराम पगार आणि त्यांचे बंधू यांच्यावर बिबट्याने अचानक हल्ला केला. या हल्ल्यात दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ वडाळी भोई प्राथमिक आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचार देण्यात आले. त्यानंतर अधिक उपचारासाठी त्यांना नाशिक येथे तातडीने हलवण्यात आले आहे. प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार परिसरात दोन मोठे बिबटे मुक्त संचार करत असल्याचे दिसून आले आहे. ही घटना भर दिवसा घडल्याने संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये दहशत पसरली आहे. स्थानिक ग्रामस्थांकडून वन विभागाने तात्काळ दखल घेऊन बिबट्यांना जेरबंद करावे तसेच परिसरात पिंजरे लावावेत अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे. वन विभागाकडून पुढील कारवाईचे नागरिकांकडे लक्ष लागले आहे. 24x7 news रिपोर्टसाठी विभागीय संपादक भागवत झाल्टे, चांदवड. सविस्तर वृत्तांत थोड्याच वेळात.